नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व भाग दत्त मंदिर येथे श्री दत्त जयंती निमित्त दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय अँड रिसर्च सेंटरच्या सहकार्याने मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी संस्थेचे पदाधिकारी, श्री मार्कंडे रुग्णालयाचे स्टाफनी परिश्रम घेतले.
दत्त जयंतीनिमित्त मार्कंडेय रुग्णालयातर्फे आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे.
मार्कंडेय सहकारी रुग्णालय यांच्या सहकार्याने आज आपलं पूर्व भागातील दत्तनगरमध्ये अतिमोठे असे दोनशे ते तीनशे रुग्णांची तपासणी व मोफत आरोग्य औषधोपचारही या ठिकाणी दिलेला आहे. या निमित्ताने मी दत्त मंदिर देवस्थानच्या सर्व पदाधिकारी तसेच मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या आरोग्य टीमला मी धन्यवाद देतो. असेच कॅम्प वर्षातून दोन वेळा आपण या ठिकाणी राबवावे अशी मी त्यांना विनंती करतो.